हे बघा सानूची तिच्या आजीसोबतची मस्ती कशी चालू आहे बघा.
पकड पकड
सानूची मस्त आजीसोबत मस्ती चालू आहे.
पकड. आता इथलं पकडू हा, हे पकडू आता. पाणी बघ, पाणी बघा तेवढं तिकडे पाणी बघ. हाण त्याला, हाण. हट. कावला कावल्याला हाण.
काय की सानू कावला आहे का? कावला कावळा.
ह्याला पकड, पकड त्याला, पकड. शानू शानू पकड त्याला.
हे बघा दीदीचं फोनवर बोलणं चालू आहे. कोणाशी बोलते काय माहिती.
हा, पाणी बघाव काकू, तो का पाणी. सानूची मज्जा आहे आज.
होय.
आला आईच्या मंदिरात आला आपण. सानू किती छान नटली आहे.
हम्म
जय दादा गेला का जयची तिथे?
सोडा खाली सोडा.
जय शंकराच्या मंदिरात.
हे बघा इथे एक मंदिर आहे, शिंडोबा मंदिर म्हणून आहे,
जय शंभो. वाजवा वाजवा घंटी.
वरळदेवीच्या बाजूलाच. आम्ही इथे दर्शनासाठी आलेलो आहोत.
हो का, बघा आम्ही किती छान वाजवलं.
हे बघा सानू कशी घंटी वाजवते. सानू काय मस्त फुल एन्जॉय करते.
शंभो महादेवा, शंभो महादेवा.
<laughs> वाजव ना बेटा, वाजव घंटी वाजव.
वाजवा वाजवा.
आयच्या छान छान
काय बाबा तू उठत नाही तर. शंभो महादेवा, छान आहे ना?
छान छान.
जय
आ करा जय करा, जय बाप्पा.
जय. हा. तो का तिकडे बी जय करा, जय करा तो का जय.
इकडे बघा, इकडे बघा सानू जय कर बेटा, जे दोन्ही हाताने, दोन्ही हाताने जय कर, दोन्ही हाताने जय कर.
तिकडे बघ सानू. जय जय बाप्पा,
सानूचं एका हाताने जय करायला चालू आहे, एका हातात खाऊ आहे तिच्या.
जय बाप्पा.
या
महादेवाचं जय करा.
शिंडोबा मंदिर म्हणून आम्ही पण पहिल्या सुरूच आलेलो आहोत इथं.
जय करा, जय करा.
वराळदेवीला येतो पण इकडे काय आलो नव्हतो,
अहो सानू.
इकडे पहिल्या सुरूच आलेलो आहोत.
जय जय.
इकडे नको बेटा, इकडे पाणी सांडले पडशील. चल बाहेर चल, बाहेर चल, चल माऊकडे चल. हे बघ इकडे आहे माऊ, इकडे आहे. हे बघा चाललेलो आहोत दर्शन घेऊन आम्ही घरी आता.
चला जय बाप्पा करायला.
हाय ना मी पण, चला चला.
चल चल, हा येऊ लागल्या मम्मा. चला जय.
शी यार, काय बोलू तुला.
इथून का माणसाला
आयुष.
बघा कशी पायऱ्या पण उतरते.
करताना
ऑल the
चला इकडे घेऊन.
या अगं बाई, अगं, अगं, कबूतर, अगं, कबूतर पकडू कुठं? कबूतर पकडू हा, ते ते काढू दे, चल, कबूतर लय मस्त. थांब आता आम्ही त्याला खाऊ टाकणार आहोत. बघ कसे कबूतर आहे ते ना.
बसले बसले या तुमच्या दोघीसाठी बसले, परत उडवा.
थांब आपण उडू हा. कबूतर जा जा, कबूतर जा,
गेले का? गेले कबूतर गेले?
कबूतर जा जा जा, पहिले प्यार के पहिले.
बाबा जमलं.
हान हान त्याला, हान. हान. हान का?
सानला पण भारी वाटत आहे. होय सानला मस्त वाटायला उभ्या.
पकडावा का? पकडावा सांगा, पकडावा.
हे बघा आजीना त्या कुठे बी पताके घेऊनच उभा आहे. हे बघा.
झेंडा पकडा.
हा खेळा दोघे जणी. जमलं जमलं. चला.
जय श्रीराम म्हण, जय श्रीराम. दुर्गे माते की जय. इकडे बघ मामा का. जय.
जे का जे जमलं दोघे जणी. बसा इथंच पताका घेऊन मग. बघा दुकान. परत मंदिरातून आता चाललेलो आहे घरी. पुढे एक साईमामाचं मंदिर आहे, त्या मंदिरातून आपण जाणार आहोत. हे बघा यांचं पाय धुवायचे चालू आहेत.
हम्म. हवा शानूची थांब दे बाबू, खाली बस माणूस.
माणूस खाली बस बेटा, खाली बस माणूस.
आई
लाव ना बेटा, जे लाव जे.
आई टाकली नाही का होय?
घाबरली. जे कर ना बेटा जे.
ये
अरे तुळजापुराच्या दरबारी इतिहास कशाची सांगायला, जाते आंबाच्या नावाने जाते दोघं मागायला,
ये सानू इकडे ये.
केळूच्या नावाने जाते दोघं मागायला.
या इथं बरं बरं, इथं इथं बरं आहो.
हम्म घाबरायला लागली होती. हो का इथे येऊन टाळ्या वाजवायला लागले.
का ग माय भेल आंबा मागू
तिला नवीन कोण दिसले घाबरते चाव. पडशील पडशील पाठीमागं पुढे सर.
दोनदा दोनदा असंच भरीत भरीत असंच जावं.
अंबिकाला जायाची वड
सरक सरक.
येडाईला जायाची वड मला पायरी अवघड. अंबिकाला जायाची वड दरवाजा उघड. येडाईला जायाची वड दरवाजा उघड. अगं आंबा, अगं येडू, भक्त तुझ्यासाठी ग हिंडते रानो रान. येडू भक्त तुझ्यासाठी ग हिंडते वनू वन. अंबाबाईन केलं हिला दान, येडाबाईन केलं हिला दान. अगं अंबाबाई तुझ्या ग पायी, येडाबाई जरा.
हे बी तांदूळ टाका टाका त्याच्यात.
अगं म्हणले की दीड मोप आहे म्हणून.
माणूस तू बी टाक.
तुम्ही आमच्या आम्हाला दिले, तुम्ही आमच्या आम्हाला वीस रुपये द्या. कोणी दिले शंभर? वीस रुपये दिले त्या बाईने. आमच्या आम्हाला दिले नको ते पाच जणी घ्या म्हणले ना.
तीच म्हणलं कोणी दिले शंभर.
तुम्ही आम्हाला वीस रुपये द्या आमच्या.
मग या असं आम्ही बोलले की मला हे होईल
आम्हाला नको पुन्हा.
दहा रुपये
नाही, हे वीस रुपये दिलेत मला त्या बाईने. शंभराची नोट आणली माझ्या पिशवीत सरा झाला.
तिकडून घेऊन टाका ना इकडे.
शंभर नाही निघले तर मग काय करेन ह्या पिशवीत? शंभर जण नाही निघले तर काल हिला बी तसंच केली, शंभर दिले. आता वीस रुपये दे. रोज काल बी देऊन
काढ ग शिवकन्या.
काढली काढली.
हे वीसच दिलेत मला माझ्या परदेशात. वाट म्हणलं तर आम्ही देणार, आमच्या नादात पडू नका.
आई राजा उद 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 सदा नंदीचा उद उद उद.
हा, शंभर दिले आणि दोनशे दिले. वाटा म्हणलं तर देणार, पण ह्याच्यात माझ्या शंभर जर निघाले तर गुलाम बनन तो.
साईड साईड आईच्या माळा गळ्यात.
शंभर
हे बघ तिथूनच जे करायला बाकी.
आहे का ह्याच्यात तरी बघ, नाही तर ह्याच्यात तरी बघ, शंभर आहे.
आई
हे बेटा जे कर ना.
फुकट मध्ये नाटक करायचं नाही आपलं.
हे बघा सानूची आणि मानसची मस्ती का.
ए उदे
चल चल
दर काय काय घ्या
मग काय बायांची जिथे जायचं तिथे शॉपिंग, जे दिसेल ती घ्या.
मम्मा पेना संपला गली काय
हे बघा कुठे इथंच बघायचं का पुढे बघायचंय?
काय नाही मारला मागे.
चला माग दिले म्हणा.
चला सानू चला.
आता देवाचं इथं म्हणल्यावर इथे बघितलंस का इथे?
बघितलं इथं
हे बघा हनुमान किती मोठं आहे, खूप उंच आहे.
चला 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 शानू चला
जमलं बसली का इथं खाली.
चला त्याच्या पाया या या वरती या. चला आमची चढती आहे. चला चला.
चल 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 चल. यांना पैसे टाकले नाही तर थांबा असं चढ.
हे बघा दादा, दादा बघा तिचा दादाला लय आवड माय उचलून घ्यायची.
ये चला चला शानूच्या हाताला धरा. ऐ
आज पाय काय खरं नाही सानूचे.
मम्मा दाबते सांच्याला पाय, मम्मा दो दाबते बाबूचे पाय. थांब दादा दादा थांब, पाडशील रे बाबा पायऱ्यावर ना.
बघा साईबाबा मंदिर, बघा साई मंदिर ते मस्त आहे बघा. असं बाजूला गणपतीचं मंदिर आहे.
जय कर. आता जोड, आता जोड, आता जोड, असं जोडा, असं असं जोडा हात. जय साईबाबा.
बघा सानू दर्शन देत आहे.
आमच्या बाळा तिकडे बघ, जय बाप्पा कर.
जे कर बेटा,
असं जोड हात,
तो दादा बघ कसं जे करते कर.
जय जोडा हात, जय. तर तिकडे बघ मम्माकडे.
हे थांब कधी सोडा सोडा खाली सोडा.
दानपेटीत अजून की ग तळीच्या टाक बाळा. ए सानू,
मी कानात काय झाली सांगतो.
पालखी आपण मंदिरापाशी या तिकडे असं यायचं.